संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. खुटल आदिवासी आश्रमशाळेचा 31st वन भोजनाचा आस्वाद घेत डीजेच्या तालावर थिरकत विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी केला साजरा. मुरबाड तालुक्यातील बारागाव खुटल येथील आदिवासी आश्रमशाळेचे अधीक्षक महाले यांनी विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकांसह घनदाट जंगलात काळूनदी पात्रातील उन्हात वनभोजनाचा आस्वाद घेत डीजेच्या तालावर थिरकत गत वर्षाला दिला निरोप. पण मुख्याध्यापकांची ह्या कार्यक्रमाकडे पाठ. मात्र आश्रमशाळेतील अधीक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकांचा हा बेजबाबदारपणा आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतण्याची भीती नागरिकांतून होत आहे व्यक्त. ह्या वनभोजन कार्यक्रमाला लोकदखलचे संपादक चंद्रकांत धनगर, शब्दमशालचे संपादक सुरेश भालेराव व पत्रकार चेतन पोद्दार यांनी भेट दिली असता ह्या कार्यक्रमाला वरिष्ठांची अथवा पालकांची परवानगी नसल्याची माहिती 31st कार्यक्रमाकडे पाठ फिरवलेल्या व आश्रमशाळेत उपस्थित मुख्याध्यापकांनी दिली. लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.